सून आली नाही तुम्हाला कलियुगाचं असंच वार.
तुम्ही तिला पण समजून सांगा.
सासू सुनाचं ग गीतन, सासू सुनाचं बाई गीत, तुम्ही ऐका देऊन चित, तुम्ही ऐका देऊन चित. किती करा बाई पुढं पुढं ग सुन लेकी वाणी बोला ना गोड. किती करा बाई पुढं पुढं ग सुन लेकी वाणी बोला ना गोड. येवल्याला बाई केलंय जाणं ग, येवल्याला बाई केलंय जाणं. आणि तिथून साडी आणली छान, व तिथून साडी आणली छान. लेकी वाणीच धरली सुन ग, लेकी वाणीच धरली सुन. किती कराव बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. किती कराव बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. संभाजीनगरला केलंय जाणं, संभाजीनगरला केलंय जाणं. आणि तिथून आणलं सोनं नाणं, तिथून आणलं सोनं नाणं. सुन चार चौघीत दिसन छान ग, सुन चार चौघीत दिसन छान. किती करू बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. किती करू बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. काजू बदाम आणि खोबर, काजू बदाम आणि खोबर. तूप टाकीलय भरपूर न, तूप टाकीलय भरपूर. दुधाची म्या केली खीर, दुधाची म्या केली खीर. सुन धरी ते लेकी वाणी ग जेवायाला बैस लवकर. सुन धरी ते लेकी वाणी ग जेवायाला बैस लवकर. किती करू बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. किती करू बाई पुढं पुढं ग लेकी वाणी बोला ना गोड. सून लाडाची बाई कशी ग, सून लाडाची बाई कशी, ती बसती पलंगावर ग सासूबाई भांडे घासी. ती बसती पलंगावर ग सासूबाई भांडे घासी. तितक्यात आली माय शेजारीन, तितक्यात आली बाई शेजारीन. ती म्हणी दिसाना मला हे बरं न, ती म्हणी दिसाना मला हे बरं. सून आली नाही तुम्हाला व कलियुगाचं असंच वार. सून आली नाही तुम्हाला व कलियुगाचं असंच वार. मग सुनाला बाई आलंय हसून, सुनाला बाई आलंय हसू. सांगते साऱ्या सुनाला गाई वाणी धरान सासू. सांगते साऱ्या सुनाला गाई वाणी धरान सासू. म्हणजे ह्या सासूबाई आहे, ह्या सूनबाई आहे, यांचं खूप काही प्रेमळ नातं आहे. पण म्हणजे जगात असं सुनायचं होऊ नये म्हणून सनी सुनांना पण असं नातं टिकून ठेवा आईसारखं, आणि सासूबाईंना पण लेकीसारखं नातं टिकून ठेवा, म्हणून याच्यावरती मी या गीताची रचना केली.
माझी सून मला खूप जीव लावते. मी मग आता लेकीवानी धरण तिला, सोनं नाणं करून आणन, साडी छान घेईन.
आता सासूबाईची खूप काही तयारी, तुम्ही काय सांगसान सुनबाई आता ते सांगा.
नाही, सासूबाई म्हणजे आईसारख्याच आहे माझ्या. माझ्या सासूबाई ह्या सासूबाई नसून आईसारख्याच प्रेमळ आहे. मला लेकीसारखंच जीव लावतात. आणि गीताबद्दल सांगायचं झालं तर कांताई आहे ह्या एक प्रकारच्या बहिणाबाईच आहे आणि त्यांचं जे स्वरचित गीत आहे ते खूप सुंदर आहे आणि त्यामुळे जगात मोठ्या प्रमाणात प्रबोधन होतं आहे. आणि ज्याप्रमाणे त्या सांगताय ते जर खरंच लोकांनी अंमलात आणलं तर माझं म्हणणं असं आहे की समाजात खूप मोठा बदल घडून येईल.